नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आमच्या शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आपल्या चॅनलवर. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. प्रत्येक योजनेची माहिती आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम आणि खरी माहिती, खोट्या माहितीला बळी पडू नका. आणि माझ्या शेतकरी मित्रांसाठी मी अत्यंत महत्त्वाचा आजचा व्हिडिओ आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफीची मागणी विरोधी पक्षनेते, आपले विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी लावून धरली पाहिजे, लावून धरलेले आहेत तरी पण आणि त्यांनी जोर उठवला पाहिजे, कारण शेतकरी पीक कर्जाच्या अडचणीत आहे, पीक कर्जामध्ये डुबला आहे, त्याला पीक कर्ज माफी झाली पाहिजे, कर्जमाफी झालीच पाहिजे. तर त्याच्यासाठीच आजचा व्हिडिओ खास आमच्या शेतकऱ्यांसाठी आहे. आता आपले विजय वडेट्टीवार यांनी संपूर्ण माहिती काय म्हणले आहेत ते संपूर्ण आपण आपल्या चॅनलवर ऐकून घेणार आहात. आणि त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, केलं नसेल तर लगेच करून घ्या आणि खोट्या माहितीला बळी पडू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही जरी शिकायचं असेल किंवा कुठेही पैसे घालायचे नसतील, खरी माहिती. आणि आपलं चॅनल असं आहे की शेतकऱ्यांच्या लाडक्या बहिणींच्या मदतीसाठी धावून गेलेलं आहे आणि पण प्रयत्न करणार आहे मी तुमच्यापर्यंत खरी माहिती पोहोचवण्याचा. आता आपण ऐकूया विजय वडेट्टीवार साहेब काय म्हणतात ते.
हे अधिकृत मी काल यापूर्वीच बोललेलो आहे की शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये महाराष्ट्र आता एक नंबरवर गेला आहे आणि यावरून आता स्पष्ट होत आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याची आवश्यकता आहे. कर्जाच्या खाईत शेतकरी बुडालेला आहे, त्याच्या शेतमालाला भाव मिळत नाही, हमी भाव तर दूरच राहिला आहे. सरकारचं धोरण हे शेतकऱ्यांना खड्ड्यात घालणार आहे आणि अशामुळं आज शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये राज्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ झाली. खरं तर हे राज्याला कसं भूषणावं आहे मला काही कळत नाही आणि आम्ही सातत्यानं मागणी करतो आहोत की कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला कर्ज काढा, काय करायचे ते करा, नाहीतरी तुम्ही राज्याला कर्जाच्या खाईत लोटलाय तर शेतकऱ्यांसाठी पुन्हा कर्जाच्या खाईत लोटा, पण शेतकऱ्याला तर वाचवा. शेतकऱ्यांचा बळी घेण्यासाठी तुमचं धोरण असेल तर सरकार म्हणून तुम्ही काही जबाबदार आहात की नाही, हा खरा प्रश्न येतो आहे. यासाठी स्पष्टपणे आमची मागणी आहे की आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची वेळ आली आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे तरच या शेतकऱ्याला आपण वाचवू शकू. मी काल माझी प्रतिक्रिया देताना बोललो की युवा शेतकऱ्याला महाराष्ट्र पुरस्काराने सन्मानित करता आणि तो आत्महत्या करतो पाण्यासाठी. सरकारच्या दरबारी चकरा मारून मारून त्याच्या शेताला पाणी देत नाही, वीज देत नाही आणि त्यामुळे त्याचा पुरस्कार देऊन गौरवण्यात काय अर्थ आहे?
म्हणजे एकीकडे शेतकऱ्यांचा सन्मान दाखवायचा, गौरव केल्याचं दाखवायचं आणि तोच शेतकरी आत्महत्या करत असेल तर या सरकारला त्या शेती आणि शेतकऱ्यासंदर्भात किती जाण आहे, भान आहे आणि शेतकऱ्याप्रती किती कळवळ आहे हे दिसून आलेलं आहे. म्हणजे मला वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ही एक काळी नोंद आहे या सत्ताधाऱ्यांच्या नावानं लिहिणारी.